मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लहान करडांना बॉटलनं दूध कसं पाजायचं ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया की कोणतं दूध घ्यायला पाहिजे, म्हणजे गाईचं, म्हशीचं, शेळीचं दूध घ्यायला पाहिजे, ह्याच्याविषयी माहिती बघूया. तर शेळीला दूध जर नसेल तर तुमच्याकडे नुकतीच जर वेलेली शेळी असेल तर त्या शेळीला तुम्ही त्या पिल्लाला पाजणं खूप महत्त्वाचं आहे. नुकतीच वेलेली शेळी नसेल तर त्याच्या आधी एक महिन्याभरापूर्वी येलेली जर शेळी असेल तर त्या शेळीला पाजू शकता. तर ती तसं जर तुमच्याकडे शेळी नसेल तर तुम्ही मग गाईचं किंवा म्हशीचं दूध घ्यायचं. तर काय करायचं, तुम्हाला एक प्रमाण सांगतो. सर्वसाधारण तुम्हाला उदाहरण घेऊया आपण. 1 लिटर जर दूध लागत असेल तर त्यामध्ये काय करायचं, अर्धा लिटर गाईचं किंवा म्हशीचं दूध घ्यायचं, त्याच्यानंतर अर्धा लिटर त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या पिल्लाला अशा प्रकारे ही बॉटल जी आहे तर ह्या बॉटलनं दूध पाजायचं. हे पुढे सांगणार आहे कशा प्रकारे आपण हे करणार आहे ते. तर मित्रांनो, सुरुवातीचं 15 दिवस तुम्ही अशा प्रकारे दूध मिक्स करणं गरजेचं आहे आणि 15 दिवसानंतर तुम्ही मग डायरेक्ट जर गाईचं दूध जरी पाजलं तरी काही अडचण नाही. तर दूध हळूहळू पाजत जाणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉटलने फिडिंग कशी करायची ह्याच्याविषयी माहिती बघूया. तर मित्रांनो, हा जो निपल तुम्हाला दिसतो तर हा निपल मी ऑनलाईन मागवलेला आहे. भरपूर शेळी पालकांचा प्रश्न असतोय की हा निपल कुठं मिळतो, तर हा निपल ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, त्याच्यावरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मागवू शकता. त्याच्यानंतर सर्च काय करायचा हा एक प्रश्न असतो. तर तुम्ही ॲमेझॉनवरती bottle nipple for goats kid म्हणून जर सर्च केलं, bottle nipple for goats kid म्हणून जर सर्च केलं तर ॲमेझॉनवरती हा निपल तुम्हाला ते सगळं निपल दिसतात. भरपूर अशा कंपन्या आहेत, त्याच्यातील चांगल्या कंपनीचा ह्याच्यामध्ये काय असतंय की काही काही कंपन्या ही जी निपल हे खालचं जे लाल दिसतं तर हे हलक्या स्वरूपाचं म्हणजे खूप पातळ तयार करतात, मग ते स्वस्त मिळतं पण काय खूप पातळ असतं, खराब होतं. तर थोडंसं पैसे जास्त गेले तरी चालतं, पण निपल चांगलं तुम्ही सर्च करून घेणं गरजेचं आहे. ते निपल बघितल्या ॲमेझॉनवरती सर्च केल्यानंतर खाली कमेंट वगैरे असतात, त्याच्यावरून आपल्याला समजतंय. तर ही बॉटल जी आहे स्प्राईटची बॉटल आहे, 600 ml ची आहे बॉटल किंवा 750 ml ची, तुम्ही कुठलीही बॉटल घेतली तरी चालते. कारण हा जो निपल आहे आपल्या पाण्याच्या बॉटलला बसत नाही, तर ही स्प्राईटची जी बॉटल आहे तर त्या स्प्राईटच्या बॉटलला बसतोय. हा बघू शकता तुम्ही, स्प्राईटच्या बॉटल व्यवस्थित बसतो आणि दूध वगैरे जरी घेतलं तर ह्याच्यातून बाहेर पडत नाही. नाहीतर तुम्ही मग हायस जर पाण्याच्या बॉटलला बसवायला गेल तर बसत नाही. तर स्प्राईटच्या बॉटलला तुम्ही हा निपल बसवणं गरजेचं आहे. आता हे निपलला तुम्हाला दिसतंय पुढे टोक आहे, तर हे जे टोक आहे आपल्याला कट करावं लागतंय. तर हे टोक आहे ते हळू व्यवस्थित कट करणं गरजेचं आहे. तर मी कात्रीनं कट करतोय. हा, आता तुम्ही बघू शकताय मी कट कसं केलेलं आहे, कात्रीनं कट केलेलं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही.
तर इथं तुम्ही बघू शकताय आपण कट केलेलं नाही, खूप छोटंसं होल आहे. नाहीतर असं नाही की तुम्ही खूप मोठं होल पाडायला पाहिजे, कमी पाडायला नको, असं व्यवस्थित लिमिटमध्ये होल पाडणं गरजेचं आहे. तर आपण बघा लहान करडांना काय करणार आहे, ह्याच्यानंतर बॉटलनं दूध पाजणार आहे. ज्यावेळेस आपल्याकडे करडांची संख्या कमी असते, मग 1, 2, 3 किंवा 5 करडांपर्यंत आपण हातात बॉटल धरून लहान करडांना दूध पाजू शकतो, बॉटल फिडिंग करू शकतो. पण ज्यावेळेस आपल्याकडे करडांची संख्या जास्त असते, जसं की 30, 40, 50, 100च्या आसपास लहान करडांची संख्या असते आणि आपण ती करडं जर बॉटलवरती घेतली तर त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचं स्टँड असायला पाहिजे आपल्याकडे. तर तुम्ही बघू शकता आपण स्टँड कशा प्रकारे केलेला आहे. हे जे स्टँड आहे आपण घरच्या घरी जुगाड करून केलेलं आहे. तर सॅम्पलसाठी मी इथे एक बॉटल अडकवलेले आहे. तर काय केलेलं आहे, तुम्हाला 2 सर्कल दिसतात, 2 गोल दिसतात, इथं दाखवतो तुम्हाला. तर एक गोल आहे ते मोठं घेतलेलं आहे, एक छोटं घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण बॉटलच्या साईजचं आपण म्हणजे जशी बॉटल अडकेल त्या साईजचं आपण इथं स्टँड तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपण कशा पद्धतीने स्टँड केलं आहे. आणि तिथं जर तुम्ही लहान करडांना जर दूध पाजाय हे केलं, एकदम एका वेळेस आपण 30 करडांना दूध पाजू शकतो, एवढ्या कपॅसिटीज आपण स्टँड केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय एका वेळेस आपण 30 करडं ह्याच्यामध्ये दूध पाजू शकतो. तर ह्याच्यामध्ये भरपूर प्रयोग केलेले आहेत. जवळपास 6 वर्षापासून मी शेळीपालन व्यवसाय करतो. एका वेळेस काय केलं होतं, सगळी लहान करडं जी आहेत ना, तर एका वेळेस मी बॉटलवरती घेतलेली. जवळपास माझ्याकडे त्या टायमाला 70-80 करडं होती, सगळी बॉटलवरती घेतलेली. पण विषय काय होतो, ज्यावेळेस शेळीला दूध भरपूर आहे आणि तरी पण आपण लहान करडं जर बॉटलवरती घेत असेल तर ते उपयोगाचं नाही, गरजेचं नाही. तर त्यासाठी तुम्ही ज्या करडांना दूध कमी पडतंय किंवा ज्या शेळीला दूध कमी आहे तर ती करडं तुम्ही बॉटलवरती घेणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर सगळीच करडं बॉटलवरती घेता हे काही उपयोगाचं नाही, कारण त्रास जास्त होतो. बॉटल फिडिंग करायचं काही सोप्या गोष्टी नाहीत.
तर ह्या सगळ्याचं कंक्लुजन अशा प्रकारे होतं आहे. मी काय केलं होतं, इथं किटली अडकवला आहे, पण इथं स्टँड केलेलं आहे. इथं दुधाची किटली अडकवू शकतो आणि अशा प्रकारे बॉटल फिडिंग ह्या स्टँडद्वारे करू शकतो आणि ह्याचा खूप चांगला फायदाही होतो आहे. ह्याचा प्रयोग केलेला आहे. तर आता मी काय करतो, बॉटल फिडिंग कधी करतो, ज्या करडांना दूध कमी मिळतं आहे तर त्याच करडांना त्यांना बॉटल फिडिंग मी करतो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचं स्टँड करायचं असेल आणि त्याची साईज जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, तर आपण ह्याच्यावरती डीपमध्ये एक व्हिडिओ बनवूया. आपण शेळ्यांच्या गव्हाणीविषयी पण एक व्हिडिओ करणार आहे. आणि तुम्हाला हे जे स्टँड केलेलं आहे ह्याची उंची किंवा हे कर्व किती आकाराचं घेतलेलं आहे, ह्याची साईज किंवा इथं अंतर किती सोडलेलं आहे ह्याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.